1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचे विशेष अधिवेशन मागणीसह मराठा समाजाचे कार्यकर्ते यांच्यावरील गुन्हे मागे घेण्याच्या अध्यादेशाचे कायद्यात रूपांतर अशा विविध मागण्यांसाठी मनोज जरांगे पाटील गेल्या 5 दिवसांपासून उपोषण करीत आहेत. त्यांना समर्थन देण्यासाठी सकल मराठा समाजाकडून बुधवारी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. आळंदी बाजारपेठ बंद ठेवण्याचे आवाहन सकल मराठा समाज आळंदी यांच्या वतीने करण्यात आले आहे. यास मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. तत्पूर्वी मूकमोर्चाचे आणि त्यानंतर लाक्षणिक उपोषण करण्यात आले. सकाळी सकल मराठा समाज आळंदी देवाची यांच्या वतीने चाकण चौक ते महाद्वार चौकापर्यंत मूकमोर्चा काढण्यात आला होता. महाद्वारात माजी नगरसेवक डी. डी. भोसले पाटील, उत्तमराव गोगावले, आनंदराव मुंगसे, मल्हार काळे यांनी मनोगते व्यक्त केली. गेल्या 5 दिवसांपासून मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण चालू आहे. त्यांची प्रकृती खालावली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नाकातून रक्तस्राव होत आहे. शरीरावर विविध परिणाम होत आहेत. त्यांचा विचार करून त्यांनी उपोषण मागे घेण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. यामुळे महाराष्ट्रात त्याचा परिणाम होऊ शकतो. आपले उपोषण अंतिम टप्प्यात आले आहे. त्यांनी उपोषण सोडले तरी चालेल, कारण भविष्यात सरकारचे षडयंत्र हाणून पाडता येईल. सर्व मराठा समाज समन्वयकांनी त्यांना विनंती केली, उपोषण सोडावे आणि पुढच्या लढ्यास सज्ज व्हावे. सरकारने अधिवेशन तारखा बदलल्याने नागरिकांमध्ये देखील नाराजी आहे. आता 20 तारखेला बोलवलं आहे. यात मनोज जरांगे यांच्या विरुद्ध मोठे षडयंत्र आहे. सकल मराठा समाज आळंदी देवाची यांच्या मान्यवरांनी येथे मनोगतातून सांगितले. श्री भैरवनाथ मंदिर येथे एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण हशिकांत राजे जाधव, अरुण कुरे यांनी केले. उपोषण पोलीस निरीक्षक रमेश पाटील यांच्या हस्ते लिंबू पाणी देऊन 8 वाजता सोडण्यात आले. आळंदी बंद काळात वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील गोडसे यांनी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात ठेवला होता. कोणताही अनुचित प्रकार न घडत बंद यशस्वी तसेच शांततेत पार पडला. यावेळी माजी नगराध्यक्ष रोहिदास तापकीर, माजी उपाध्यक्ष प्रशांत कुऱ्हाडे, सागर भोसले, आनंदराव मुंगसे, उत्तम गोगावले, प्रकाश कुऱ्हाडे, श्रीकांत काकडे, जयसिंग काळे, अर्जुन मेदनकर, अरुण कुरे, संतोष भोसले, शशिकांत राजे जाधव, बालाजी शिंदे, भागवत शेजूळ आदींसह सकल मराठा बांधव उपस्थित होता. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.